आर्णी येथील पोकलँड लूटमार प्रकरणी पीडित शेषराव चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आर्णी पोलीस ठाण्यात कलम तीनशे पंच्याण्णव भादवीनुसार दरोड्याचा गुन्हा पंधरा फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट वर आर्णी ते कोसदनी जवळील लोणबेहड जंगलात वनविभागाच्या खोदकामासाठी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पोकलँड मशीनच्या ऑपरेटरांना जबर मारहाण करून त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल लूटमार केल्याची खळबळजनक घटना तेरा व चौदा फेब्रुवारीच्या मध्यरात्रीनंतर घडली होती. या प्रकरणात अज्ञात आठ आरोपी व आयशर वाहन असल्याचे घटनेतील पीडित ऑपरेटरनी सांगितले आहे. चोरांनी बळजबरीने ऑपरेटर शेषराव चव्हाण जवळील चौदा हजार रुपये, शरद मुधोळकर यांचा तीन हजाराचा मोबाईल व नगदी सोळा हजार रुपये, चारशे लिटर डिझेल किंमत चाळीस हजार रुपये, पोकलँडच्या दोन बॅटऱ्या किंमत पंधरा हजार रुपये असा एकूण त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. या प्रकरणी अधिक तपास ठाणेदार पितांबर जाधव यांच्या मार्गदर्शनात P S I Kishor Khandar, N P C Yogesh Sankulwar, Babarao Pawar, Arun Pawar, Sandeep Dhenge करीत आहेत.
अ, फिर्यादी नामे शेषराव वसंता चव्हाण, राहणार नायनी भोयनी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, अ, याने पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की दिनांक तेरा दोन दोन हजार बावीस रोजी रात्री नऊ साडेनऊ वाजताच्या दरम्यान कोसबे लोणबेड ते कोसदनी मार्गावर अ, वन विभागाजवळ वन विभागाजवळ त्यांनी त्यांचा पोकलंड मशीन उभा ठेवून उभा ठेवलेला होता रात्री वेळ झाल्या कारणाने. आणि सकाळी आपण वन विभागातील शेततळे उप शेततळ्यातील गाळ उपसून उपसण्याला सुरुवात करू असं त्यांचं ठरलं होतं. परंतु रात्री तिथे ज्यांनी हॉल्ट घेतला होता तिथे त- अकरा रात्री अकरा वाजताच्या दरम्यान सात ते आठ अनोळखी इसमांनी तिथे जाऊन त्यांच्या पोकलंड मशीनजवळ जाऊन अ, फिर्यादी शेषराव चव्हाण, त्यानंतर त्याचा मित्र शरद मुधोळकर आणि एक त्याचा सोबतचा जो हेल्पर आहे प्रदीप सिंग यांना लाकडी काठीने मारहाण करून त्यांच्याजवळील अ, फिर्यादी शेषराव चव्हाण तसेच शरद मुधोळकर यांच्याजवळील दोघा मिळून तीस हजार रुपये, तसेच पोकलँड मशीनमध्ये असलेले चारशे लिटर डिझेल चाळीस हजार रुपयाचे, त्यानंतर दोन मोबाईल आणि दोन बॅटऱ्या त्यांच्याकडून बळजबरीने चोरून नेल्या अशी तक्रार आपल्याला प- फिर्यादी शेषराव चव्हाण यांनी काल रोजी पोलीस स्टेशनला दिली. अ, पुढील तपास माननीय एस डी पी साहेब अ, दारव्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. अ, सदर गुन्ह्या सदर फिर्यादीच्या त- जबानी रिपोर्टवरून कलम तीनशे पंच्याण्णव भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अनोळखी सात ते आठ इसमांविरुद्ध. पोलीस सर्व चहूबाजूने व सर्व दृष्टीने तपास करीत असून लवकरच सदर गुन्ह्याचा उलगडा करणार आहे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.